फोटो घेतला. युवा शक्तीचा जागर आणि या जागराच्या निमित्तानं आपण वेगवेगळे कार्यक्रम सादर करत आहोत. या कार्यक्रमाचा शेवटचा आपल्या मंडळामध्ये आज.
इकडं उतरत विद्यार्थी आणि शिक्षक स्टाफ आणि शाळेचा मनापासून धन्यवाद करतो. साप हा सर्वात भीतीचा कंटेनर आहे आणि सापाविषयी भरपूर अशा गैरसमजुती आहेत आणि या निघण्यासाठी तुमचा माझा योगायोग जो घडवून आणला शाळेमार्फत आपले जे प्राचार्य सर आहेत त्यांचा आणि शाळेचं स्टाफचं मी शतशः धन्यवाद करतो. त्यांच्यासाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजवा. शेतकऱ्यांचा मित्र आहे, त्यामुळे फक्त मुलांना मी दहावीपर्यंत शिकलेलो आहे आणि तिथून पुढे शेती करत हा मला सर्प मित्र हा छंद लागला. त्याचं कारण एक होतं की आपलं बघा आसपास साप निघाला की लोक किती भितात, बिनविषारी साप चावला माणूस मेलं जातं या फक्त भीतीनं, आणि भीती दूर होणं आणि साप वाचणं हा एकमेव हेतू आहे. आणि तुमच्यासाठी मी आज कवठेमंकाळ तालुक्यातून इथं आलेलो आहे आणि तुम्हाला मी साप समजून घ्या, माझं साप अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे, तो का वाचवायचा? एक, दोन, सापांचे प्रकार किती, विषारी, बिनविषारी, निमविषारी. तुम्हाला मी काय समजावून सांगणार आहे बघा. आणि साप चावला तर काय करायचं, लक्षात आलं? चारच मुद्दे तुम्हाला सांगणार आहे, ते तुमच्या आयुष्यभर फायद्याचे आहेत. शेजारी पाजारी साप निघतोय, कोणी भीतीनं मरतय. मी सर्पमित्र हे काम करत असताना पाहिलंय की बिनविषारी साप चावल्यानंतर गाय चावल्यावर माणूस मरतय काय? पूर्ण मरतय काय? लक्ष आहे का नाही? तसं बिनविषारी साप चावला तर मरण्याचं प्रमाण आपल्या भागात जादा आहे आणि ते कुठं तर थांबलं पाहिजे. आणि आपण साप काय, मी साप पकडतोय म्हणजे काय गारुड्यासारखं नाही ना, आलं की पैसे द्या, तुमच्या घरात साप आलाय पकडतो, जोंधळे द्या, ज्वारी द्या, नाही. सर तो मित्र एक समाजात अशासाठी आहे की मानवी वस्तीत आलेला साप सुरक्षित पकडून त्याला त्याच्या अधिवासात सोडणं हे प्रत्येक सर्पमित्राचं काम आहे आणि त्यापैकी मी एक आहे. तुम्हाला कळलं? मानवी वस्तीत आला तर शेतातला साप आम्ही नाही पकडत, त्यांनी राहायचं कुठं? शेतामध्ये. स्कूलमध्ये आला, मानवी वस्तीत आला तर तो जाऊन पकडणं हे सर्पमित्राचं काम आहे. एखादा एन्जॉयड प्राणी असेल, एखादा माकड पडला असेल, एखादा विहिरीत काय पडला असेल वन्यजीव, किंवा जे आता शिकार करतात ना मोठी मोठी कुत्री घेऊन माळांनी, त्यांना रोखण्याचं काम म्हणजे प्राणी मित्र. आणि प्रत्येक तालुक्याला नव्हे, प्रत्येक गावोगावी एक सर्पमित्र पाहिजे. मानवी वस्तीत साप आला तर तो सुरक्षित पकडून त्याच्या अधिवासात सोडणे. आणि तुम्हाला आता सापांच्या विषयी डायरेक्टच मी चालू करतोय. विषारी साप, बिनविषारी साप, आणि तुम्ही लक्ष देऊन ऐका, महत्वाची माहिती आहे सगळ्यात. आणि मी आधीमध्ये प्रश्न पण विचारणार. मागली पोरं लक्ष द्यायचं. विषारी जे साप आहेत ते फक्त चार आहेत आपल्या देशामध्ये आढळणारे आणि महाराष्ट्रात आढळणारे. किती आहेत पोरनो? ते चार कोणते कोणते सांगतो. मराठीत सांगू का त्यांचं इंग्लिश नेम सांगू? ठीक आहे, मराठी आणि इंग्लिश त्यांची तुम्हाला दोन्ही नावं सांगतो, कारण मीच दहावीत इंग्रजीत दोन मार्क घेतले, खरं सांगतो, तरी पण सांगतो तुम्हाला. आणि विषारी साप जे आहेत ते चार आहेत, नाग, मन्यार, घोणस आणि फुरसे. ध्यानात ठेवा, मी अनेकदा सांगतोय, नाग इंडियन स्पेक्टिकल कोबरा, श्रद्धा एवढं विषारी साप मन्यार, घोणस आणि फुरसे, त्यापैकी आपल्याकडे हे चारीच्या चारी विषारी साप आढळते. कळलं ना? आता डफळापूर भाग आहे, ह्या भागात मी जतपर्यंत साप रेस्क्यू केले इथं सगळे साप आहेत. कळलं? आता ते कोणते विषारी आणि कसे ओळखायचे ते तुम्हाला लक्षात आणून देतो, लक्ष द्या फक्त. नागाला इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणतात. नाग आलं लक्षात? नाग तुम्ही नागपंचमीला आपल्या घरी पुजतेत, फन काढतोय, फुस आवाज करतोय, कसा? त्याला काय म्हणतात? नाग. नाग हा आपल्या हिंदू धर्मात आपण पूजनीय असल्यामुळं तो लक्षात येतोय तुमच्या. नाग साप, त्या नागामध्ये न्यूरोटॉक्सिक विष आहे. कोणतं न्यूरोटॉक्सिक जे विष आहे ते फक्त दोन सापामध्ये आहे. तुम्हाला विषारी साप किती सांगितले? चार. मन्यारमध्ये आणि नागामध्ये कोणतं विष आहे? न्यूरोटॉक्सिक. आणि घोणस आणि फुरसेमध्ये हिमोटॉक्सिक. आता लक्ष द्या, नागामध्ये न्यूरोटॉक्सिक जे विष आहे ते काय करतंय तुम्हाला चावलं की काय होतंय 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 नेमकं काय तर होतंय की बाबा विषारी साप चावला, काय होतंय काय होतंय ते मी सांगतो तुम्हाला. ज्यावेळी साप तुम्हाला चावेल त्यावेळी पहिली गोष्ट काय, भ्यायचं नाही. साप चावला म्हणजे तुम्हाला डॉक्टर कसे इंजेक्शन देतात माहीत आहे? इंजेक्शन देताना कशा चुनचून येतात लक्षात आलं का? तशा चुनचुन येतात. आणि साप चावला विष इंजेक्ट करेल असं प्रत्येक वेळी नाही, काही काही वेळी नाक फूस फूस करतेत, चावते. त्यातल्या माझ्या अनुभवातून दहा टक्के साप विष सोडते. तुमचा सापावर दबाव पडला तरच साप जोरात चावा घेतला तरच विष सोडतात, अन्यथा ऐंशी टक्के साप विष सोडत नाहीत विषारी साप. मग चावल्यानंतर डॉक्टरनं जसं इंजेक्शन केलंय तसं चुनचुनतंय आणि सुजन येत्या आणि नर्वस सिस्टीम म्हणजे तुम्हाला चक्कर येणं, मळमळ, उलटी असं चालू होतंय. पण यासाठी तुम्हाला दोन तास असते. किती तास? काहीही होत नाही. साप चावला म्हणून कोणीही भ्यायची गरज नाही. कळलं ना? भिला तुम्ही तर तुमचा लगेच कार्यक्रम होतोय. कळलं?
कळलं ना? भ्यायचं नाही. साप चावला की भिला की संपलं. तुमच्या लक्षात आलं? आता तुम्हाला कोणत्या विषयी सांगितलं? नाग या विषयावर, बरोबर आहे? नाग हा न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण आहे. कोणत्या? आणि आता दुसरा साप तुम्हाला चित्र दाखवायला लागेल का? आठवतोय ना? नाग फुस करतोय तो. आता लगेच तुम्हाला दुसरा साप माहिती देतो, मन्यारचे. श्रद्धा फाईल आण ग मन्यारचे. मन्यार साप जो आहे तो न्यूरोटॉक्सिक विषाने, जसा नाग आहे, नागाचा सक्का भाऊ, कळलं तुम्हाला? मी मन्यार साप दाखवतो चित्राद्वारे, लक्ष द्या. हा जी माहिती दिली तो नाग दिसला का? ए मागल्यानो, दिसला का नाग? कसा करतोय? आता सगळ्यात महत्वाचा साप तुम्हाला दाखवतोय, हा मन्यार आहे. काळा काळा कुळकुळीत आणि पांढरे पट्टे, लक्षात आला? आला का? हा, आता ही जी माहिती सांगतोय हा कसा आहे आणि काय करतो. मुलीनो, दिसला का मन्यार? आता आपल्याकडे इथं एल ई डी नाही नाही तुम्हाला दाखवला असता, आणि माझ्या चॅनलवर पण तुम्हाला हा दिसू शकतोय मन्यार साप. सुंदर माहिती दिल्या. आता या मन्यार सापाची माहिती ऐका. का आपल्या लोक साप म्हणलं की पळता भुई लोकांची थोडी होत्या, कळलं ना? मन्यार साप हा फक्त काही साप दिनचर आहेत, काही निशाचर आहेत, काही दिवसा फिरतात, काही रात्रीचं फिरतात. त्यातला नाग हा दिवसा फिरणार आहे, रात्रीचं झोपतोय बिडूक खाऊन. कळलं? समजून घ्या, सगळ्यांनी लक्ष द्या. आणि रात्रीचं हा मन्यार साप बाहेर निघतोय, तुमच्या लक्षात आलं ना? नाग, मन्यार, घोणस, फुरसे चार विषारी साप, त्यापैकी न्यूरोटॉक्सिक दोन साप, नाग आणि मन्यार. त्यात नागाची माहिती तुम्हाला कळलेली आहे, मन्यारची सांगतोय, लक्ष देऊन ऐका. तो साप कसा चावतोय, का लोक आपली भेटत. मन्यार साप हा रात्रीचा बाहेर पडतोय आणि त्याला गरमी आवडत्या. म्हणजे माणसाचं जे शरीर आहे त्या शरीराची गरमी असते, बरोबर? आपण शेतकरी कुटुंबातला अजून पण बघा, आपल्या आजोबा बाहेर झोपतेत, झोपतेत का नाही? अजूनही लोक खाली झोपतात नाही आपले हातरुणावर. तो साप रात्रीच्या वेळेस येतोय, त्याला सायलेंट किलर म्हटलं जातंय. कशा मन्यारला, म्हणजे तो रात्रीच फिरतोय, दिवसा तुम्हाला तो साप अजिबात दिसत नाही मन्यार साप. आणि साप म्हटलं की पळता बाई थोडी हा करतोय साप, का सांगतो तर तो गरमीच्या जागेला त्याला अट्रॅक्शन होतोय आणि येऊन बसतोय. लहान आले की टोणग्या म्हणतात पोरांना वगैरे चौथं, तसे त्या सापांची वेगवेगळ्या भागानुसार वेगवेगळी नावं आहेत. फरड म्हणतात काय भागात, काय म्हणतात फरड. मग जो घोणस साप आहे तो आपल्या भागात आहे. घोणस मध्ये हिमोटॉक्सिक विष येतोय आणि जे हिमोटॉक्सिक विष आहे तो साप, घोणस साप एकदा डोळ्याची पापणी लवसतो, दोनदा चावतोय. कितीदा?
स्प्रिंग सारखी एवढी क्षमता आहे तिची. तो घोणस साप मी तुम्हाला दाखवतो, एकदा दिसतोय का बघून घ्या. बघा मुलींनो, तुम्हाला दिसत नाही, इकडे बघा, घोणस गोल गोल चक्रे, लक्षात आलं का मुलांना? दिसला का? याला काय म्हणायचं? काय भाषेत याला फरड म्हणते, कळलं? आणि इंग्लिश नाव काय? रसल वायपर, बरोबर. अभिनंदन तुझं, लक्ष छान दिलं. आणि आता घोणस विषयी माहिती सांगतो तुम्हाला. चार सापाची माहिती ही परफेक्ट कळलीच पाहिजे. कळली की बाकीची सगळी बिनकामाचे शाळेतली मागले विद्यार्थी आहेत तसे शिकणार पण नाही, कशाच्याच फायदे नाही. कळलं का? लक्ष द्या चार सापांच्या माहितीला. आता तुम्हाला मी घोणसची जी माहिती सांगतोय बाळांनो, त्याच्यात एक महत्वाचं आहे की तो साप चावला की असंख्य वेदना होते आपल्याला. त्या सापाची बाईट झाल्यानंतर दिसायला तो अजगरासारखा दिसतोय जाड, पण तो लय ऍक्टिव्ह साप आहे. आणि आपल्या देशामध्ये जेवढे शेतकरी किंवा जेवढे शेतकरी सर्पमित्र असो, जादा मरण्याचं प्रमाण आहे या सापाची बाईट होऊन. तो घोणस कोणता? गोल गोल चक्रेन आवाज कसा काढतोय? कुकरच्या शिट्टीप्रमाणे. बरोबर काढला बघा तुम्ही आवाज, कुकरच्या शिट्टीप्रमाणे. कोण जवळ आलं की हा आवाज काढतोय. आणि नाक कसा करतोय? हा, तुम्हाला कळलं. घोणस हा कुकरच्या शिट्टीप्रमाणे आवाज देतोय. आणि त्याची माहिती सांगतो तुम्हाला. हा पडकं वाड, पडकं खिळग, त्यांच्यात तो आयुष्य काढतोय. तो साप अजगरासारखा दिसतोय आणि मजबूत राहतोय. त्याची जीवनशैली वेगळी. जिथं उंदरं जादा आहेत, लेंड्या पडल्या, तिथं जाऊन तो बसतोय. मुलांनो लक्ष द्या. आणि ज्यावेळी त्याला उंदरांचा ते वास तिथं लागेल, तिथं बसून त्याचं आयुष्य काढतोय. डफळापूरचा साप कोकळाला जात नाही राहिला, कळलं ना? हा, तो तसा त्याचं आयुष्य काढतोय तिथं उंदरं खाऊन. आणि त्याला पिल्ली होतात. मण्याराने नाग अंडी घालतोय, कळलं का? ह्या सापाला चाळीस ते पन्नास पिल्ली होते घोणस सापाला. तिची वाढण्याचं जे प्रमाण आहे भारत देशात ते लय फास्ट आहे घोणसचं. आणि तो साप चावला, मुलांना लक्ष आहे ना? ए मागली मंडळी, प्रश्न विचारणार आहे पुन्हा. घोणस जरी साप चावला तर असंख्य वेदना होते, कळलं? तो कुकरच्या शिट्टीप्रमाणे आवाज देतोय. असं त्या ज्यावेळी हा साप चावेल त्यावेळी तुम्ही हाताला बांधायची गरज नाही मुलांना.
कळलं ना? जरी कोणी हाताला किंवा पायाला बांधलं, तुम्हाला विषाचे प्रकार म्हणून सांगतो, हिमोटॉक्सिक विष असतंय, नर्व्हस सिस्टीम बंद पाडणं, मळमळ उलटी करणं आणि रक्त आणि पाणी त्वचातलं वेगळं करणं, असं ते हिमोटॉक्सिक विष आहे. त्यामुळं कोणी तसा साप चावला अजगर सारखा तर हाताला बांधायचं नाही आहे आणि पायाला चावला पायाला पण बांधायचं नाही. बांधलं की त्याचा हात नाही, पाय काढायलाच लागतोय, तिथं गँगरिंग होतंय. कळलं? आणि हा जरी साप चावला तर तुम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्येच जायचा. चार विषारी भारतातल्या सापात दोन प्रकारचं विष आणि चारी पण साप चावल्यावर एक प्रकारचं औषध, ते अँटी स्नेक व्हिनम. कोणतं? ते फक्त सरकारी हॉस्पिटलमध्ये मिळतंय. कळलं का? ते काय संघ आम्ही खिशात घालून फिरत नाही, कोणतरी विचारतंय आम्हाला. ते फक्त गव्हर्नमेंट हॉस्पिटल, सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. आता लक्षात द्या, गोनस विषयी माहिती चालल्या. तो साप पिल्ली देणारा साप आहे, लक्षात आलं? चाळीस चाळीस पन्नास पन्नास पिल्ली एकदम होतात त्याला, त्यामुळे तो वाढतोय. त्याचं आवडतं ठिकाण जुनी घराच्या भिंती, दगड, खिळगा अशात तो आयुष्य काढतोय आणि त्याचा मॅटिंग स्प्रेड थंडीत होतोय. तो थंडीत साप बाहेर पडतोय, तोपर्यंत बाहेर पडत नाही. थंडीत एकदा बाहेर पडला जानेवारी फेब्रुवारी की मीटिंगसाठी बाहेर पडल्यानंतर पुन्हा तर स्नेक बाईट होण्याचे चान्सेस जादा असतात, साप ते अग्रेसिव्ह असतात. गोनस विषय तुम्हाला माहिती कळली का? हिमोटॉक्सिक विषाने परिपूर्ण आणि चावला तर पट्टी बांधायची नाही. आता राहिलं फुरसं. आहे काय आहे लेक्चर
नंबर गावला नाही.
पोलीस स्टेशनला केला तरी पण गावतोय.
हे होते.
हा दहा मिनिट श्वास रोखून धरतोय साप. एवढा आपण उकरू शकत नाही, पाणी जातोय तेवढं. करायचं काय आलता येऊन झालाय.
नका हलू.
हल नका, हल नका, बघ बघत बसतोय तो, श्वास घ्यायला.
तरी काय वाटतंय तुम्हाला काय?
दाखवतो की या हातात देतो तुमच्या दिदी. तुम्ही लय भेताय त्याला, आम्ही भेट नाही. काय याला याड आलंय का सांग श्रद्धा? दामन आहे हो. तुम्हाला भीती दाखवणार. राहून दे उंदर खायला नको.
नको.
तर बघ, हल नका, कोण आहे तसं हल नका, कोण जसं आहे तसं उभा राहा, तिथं पुढं हल नका भैया, शांत राहा, साप बाहेर येऊन दे.
तुम्ही हलू नका.
एवढे सगळेजण थांबले.
नाही नाही काय करत नाही, घाबरू नका.
विजय पाटील म्हणतात श्रद्धा. ते माझी कापड नाही घाल करायची तर देतो जर साप.
काय होईल हा घाण मी नाही धरत.
सर्दी धर की, धर की, बाळ शहाणा आहे माझं.
पाणी चालू करा. पाणी चालू करा.
का ग श्रद्धा? हा ही काय बरोबर नाही. धर की श्रद्धा, माझा ड्रेस कसला आहे बघ लेक्चरला घातलेला. श्रद्धा धर की, जरा तांब्यात पाणी आण, ते भांडीत पाणी आण.
पाणी पाणी ही करायचं धुवायचं जरा पाणी.
पाणी चालू कर स्लो जरा.
तुला कर आता आहे. असे सारखे तू आजकाल वाटत नव्हतं बाई. हा श्रद्धा धर की ग. कर बाबा आंघोळी कर आता. थांब की, दम दम काढ. दम कर.
दमलंय दमलंय.
साप आहेत का काय साप होतोय?
काय दहा मिनिट चावत नाही का तुझं? चावत नसतो.
तुला बाहेरची पिशवी द्या, तुमच्यात आणत नाही. अरे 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 श्रद्धा, तू माझ्या अपदा केलेली आहेस. जरा धरा धरा. ती काय भेटत का जवळ ये इथं. वायराची पिशवी आहे दिदी? काय आहे याला ठिक्क वगैरे?
ठीक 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 घे, ठीक घे.
वायरची थैली, थैली थैली आहे एखादी तुमच्यात असली बघा कोणाच्यात थैली.
वायर जे आहे
मी म्हणतो तो हा साप राहून दे इथं, किती सुंदर आहे बघ. नको आमची सर्दी धरत्या श्रद्धा धर ग. ते आता काय हे आहेत का? तिने धरलाय का नाही? ग बसला तर देवा देवा उंदर खात काय नाही, घाबरत नाही.
हा.
सापाला बुद्धी नाही आहे. साप ही भ्रामक भीती आहे नुसती तुमची, कळलं?
कुठला आहे ते?
एक लाख रुपये द्या आणि चाव म्हटलं तर चावत नाही. त्यात तोंड घाला त्याच्यात, जा बाबा म्हणा. हा सावकाश घाला त्याच्यात, सावकाश तोंड घालायचं.
काय आता तुम्ही करणार आहे काय कुणास ठाऊक.
हा तोंड घालायचं, जाते थोडं, भिवू नका तुम्ही. असं धरायचं, तोंड घालायचं, तोंड. हा जा म्हणायचं, भिवू नका, अण्णा चावत नाही.
हो मेजर साहेब, ते
तुम्हाला लाख रुपये देतो मी चाव म्हटलं तर चावत नाही.
तोंड धरा की जरा, पिशवी पिशवी तोंड धरा की.
कशाचं मला चावून तर
नाही चावत,
बघा किती विश्वास आहे त्यांचा ठाम. काय म्हटलं असं तुम्ही? तो नाही चावत.
नाही चावत.
आणि वैष्णव आहेत, गळ्यात माळ आहे, तो काय चावतोय? ना रामकृष्ण हरी जा म्हणावे. धरा तिकडे घालायचं त्याच्यात. हा असं धरा. हा तसं नाही, चुकलं, तसं नाही, वर्ण उचलून आता
द्या त्यांच्या हातात, त्यांना हे सवय असते हो घालायची.
भाऊजी बसले होता.
हो का साप असं बाळा, थांबा थांबा, तुम्हाला दावतो.
मला बोला इकडं राहू दे राहू दे सोडा. बघा मी म्हटलं ना तोंड बारीक आहे नाही, तोंड बारीक आहे म्हटलं ना मी, तोंड बारीक आहे.
थांबा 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 माऊली, थांबा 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 थांबा, लांब दादा, थांबा
मी सगळं बघलो त्याला.
पण ते शिपण काळं होतं का पुढे ते पाणी वेगळंच झालं की.
हे कसलं आहे का काळ आहे का कसलं आहे मग?
मागं तेडा मारलाय.
थांबा, सोडा त्याला. नाही म्हणतोय का काय राहणार म्हणतोय इथं.
जात जाता इथंच सोडून जाशील, असं काय करू नका असा.
काय म्हणलीस तिथे?
जात जाता इथनं पुढे जाऊन त्या रस्त्याला सोडून जाशील.
नाही ग, नाही दिदी सोड.
का बरं बसेल का झालं?
ते त्यांचं हे
तो म्हणाला इथनं ती दिदी सोडवाल्या, उंदरं खात होता, तुझ्या कडेला क्लीन राख, तुमचा सिक्युरिटीच होता हा.
नको नको नको.
म्हणजे हा म्हणजे एक सिक्युरिटी साप आहे बाळा.
त्याच्यामुळे लिओला सोडायचं नको.
याच्यामुळं उंदरं संपत्यात तीनशे ते साडेतीनशे, आणि हे साप नसते तर या बिल्डिंग खाली काढल्या असत्या घुशींनी उंदरांनी. अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे साप. इकडे करतो आणि मित्रांनो, अन्न साखळीतला जो धामण, जो बिनविषारी साप आहे, अशा ज्या
ते तर आहे म्हणलं घेऊन पळाले सगळे.
होय तर मी घालून काय नंतर त्याला बोलवतो का नंतर त्याला बोलव.
बिल्डिंग उभा आहे तीनशे ते साडेतीनशे उंदरं खाऊन शेतकऱ्याला मदत करणार. आता बिल्डिंगच्या लोकांना काय, ह्यांची इथं शेती नाही, नुकसान होत नाही, स्लॅबची घरं असतात, आत सुरक्षित राहते, भीती राहते आणि भीती पोटी हा साप पकडलेला आहे.
हॅलो.
मी आणि श्रद्धा लेक्चरवर होतो, तिथून येतो, त्यांनी त्या सापाला इजा केली नाही आणि चांगली कपडे घालून गेलतो, सत्यानाश केलेला आहे. आणि माऊलींचं मनापासून अभिनंदन.
आभार आहे.
काय नाव सर?
राहुल बाबर.
राहुल बाबर म्हणून आहे, त्यांचं शतश अभिनंदन.
यांचं यांचं
या साहेबांचे अभिनंदन. दोघांच्या बिल्डिंगच्या मध्ये होता, दोघांनी मिळून सुंदर सापाला जीवदान दिलेलं आहे. कवठेमहांकाळ तालुका येतोय. हे कोणतं नगर येतंय आपलं?
हरदास नगर.
हरिदास नगर म्हणून आहे,
पार्वती हरिदास नगर.
पकडले का आता धक्का मारच तुम्हाला.
नवीनच आहे. अं, हा पार्वती हरिदास नगर म्हणून नवीनच झालेलं आहे.
पार्वती हरिदास नगर.
झुरेवाडी रस्त्याला, ज्या रस्त्याला माझा मळा त्या रस्त्याला. आणि या सर्वांचं शतश अभिनंदन. साप वाचवा आणि निसर्ग वाचवा. फरक.